रांगू नका ना, फटकन बोलायचं मोकळं व्हायचं जाय तिकडे.
बोलायलोच ना.
सौदा चालू आहे बघू शकता बोरीच्या बाजारात.
50ला नाही, 40ला मागू दे ना, तो काय पण नाही. बोला. नाही ना, मग ते बाजार आहे. वा रे वा. तो किती सांगितले? 75 सांगितले. मागा भाऊ जागेवर तुम्ही मागा.
आम्ही ठेप्यावरच मागायला मामा, ते ठेप्यावर सांगेन.
70,000 द्या. हो मागू द्या ना, जो कमी मागेल तोच घेईल. नुसती फेक फेकायची जायचं त्याच्यात कामाचं आहे.
नाही मग तेच ना.
काय म्हणतो 52? काय बोल
झाला.
अहो आपण काय 100 रुपये दिले, ओळख द्यावं केली. हो
100 दिले घेऊन जा. पटाचा का आता खेळ आहे, वाशिमचा खेळ आहे.
ओळख दाखवून घेऊन जा ना, तसं काय नाही. का?
याचे किती सांगेल? 60,000. कामाला फुल का चालू आहे? पट्टावर आहे. बर, दाताला कसं आहे? चार दात आहे का? पट्टावरलं हे बघू शकता तुम्ही, चार दात हे दाताला, 60,000 सांगायला किंमत. आणि इकडे 75 जोडीची सांगायला ते. सौदा चालू आहे.
आधी घेतली आम्ही गॅरंटी घेतली होती का बैल तर आम्ही.
पट्टावर कुठं कुठं आणलेलं आहे?
लय जागी हाणलं.
बर बर.
नाव सांगा, मी सांगू.
इथं पाचशे गावला आलतं का आपल्या? बर. तुमचं नाव आणि नंबर सांगा ना.
सोपान गायकवाड.
हां, नंबर सांगा ना.
73 50
हां हां
86 03 91 13.
हां हां. नंबर चुकीचं सांगितलं वाटतं तुम्ही.
जास्त झालं.
हां
माझ्या लक्षात 50
बरं बरं.
कट करा.
नंबर सांगा ना आणखी एकदा व्यवस्थित.
8669039113.
बरं. तर बघू शकता मित्रांनो, पट्टावर हाणलेलं आहे दादानी. आपल्या पाचेगावच्या याच्यामध्ये आलं होतं ते, शंकरपट होत होता आपण. आणि गोर गोरच एकदम गरम गोर आहे, चार दाती. ते जोड तुमचाच आहे काय? बरं.
तिकडे आपल्याला कुठे तिकडे काय डझनानच मिळतात म्हणते, तिकडे काय शकले.
तर बघू शकता, 75 सांगायले, 70 फायनल द्यायचे म्हणाले. किती सांगायला जोडीची या? 1,10,000. दाताला कसे येतं? दाताला आलेले दाती. आणि कामाला? कामाला चांगले आहेत, फुल गॅरंटी कामाची. नंबर पाठ आहे का तुमचा?
तुमचं संपलं.
बघू शकता जोड.
तेवढंच थांबत.
किंमत काय म्हणले? एकदा. बरं बरं. हां, तुमचं नाव नंबर सांगा ना. कुठे मालक?
मुलाखत घ्या.
तुमचं नाव नंबर सांगा ना.
Mobile number.
हां.
वसंत सदाशिव पर देवगाव.
हां, मोबाईल नंबर.
90 11 66 18 91.
हां. तर बघू शकता मित्रांनो, या दादाचा बैलाचा जोड आहे आणि फुल गॅरंटीचा आहे आणि जोड जोडच आहे मस्त, तब्येतीनं वगैरे. कामाची फुल गॅरंटी आहे ना? बघू शकता, कामाची फुल गॅरंटी. 1,10,000 सांगायले. 1,10,000 सांगायची किंमत आहे. व्यवहार तारीख कमी जास्त होईल, काय विषय नाही. बघू शकता. किती सांगायला या जोडीची होय?
त्याचे 31 सांगायले.
1,30,000 का? बघू शकता, जोड जोडच आहे मस्त, एक नंबर जोड आहे. एक रंगी एक शिंगी आहे. हरण्या भाऊ भाऊच आहेत. दाताला आलेले आहेत का?
हो, नेमके दाताला आले.
दाताला आलेले आहेत समजा. कामाला
कामाला फुल गॅरंटी.
फुल गॅरंटीचे.
31.
बघू शकता, कामाची फुल गॅरंटी आहे. आणि जोड बघू शकता तुम्ही, तब्येतीनं बिन खतरनाक जोड आहे, एकदम मोठ्या मापाचा आहे.
आणि बोरीचा बाजार हे दर सोमवारी भरतो. तर खेड्यापाड्याचे लोक येतात, गावरांमध्ये जास्त इथं बैलजोडी असतात. तर बघू शकता तुम्ही. आणि दादाचं हे एक जोड आहे पुन्हा. या जोडची काय सांगेल?
हे 70.
70,000 का? कामाला हे पण चालू आहे.
हे बी पक्की चालू.
दाताला कसे आहेत?
6-6 दादा.
दाताला 6 आहेत. तर बघू शकता दाताला 6 आहेत, कामाला फुल चालू आहेत, कामाची गॅरंटी आहे. तुझं नाव नंबर सांग एकदा.
राहुल दांडगे, मोबाईल नंबर 9359635447.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तुम्ही या दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. जोड बघू शकता तुम्ही, तांबड्या कलरमध्ये. किती सांगाल दादा? 1,35,000. बघू शकता जोड जोड आहे मस्त, तब्येतीनं पण, तब्येतीनं खतरनाक. दाताला कसे आहेत हो? 6-6 दात येत का? बरं.
मग काय गॅरंटी तर मिळणार नाही.
कामाला फुल चालू आहेत, कामाची मारण्याची फुल गॅरंटी. बरं, तर बघू शकता मित्रांनो, कामाची मारण्याची फुल गॅरंटी आणि जोड जोड आहे मस्त, एक रंगी एक शिंगी, तब्येतीनं पण मस्त आहेत.
देंगे देंगे.
तुमचं नाव नंबर सांगा ना.
मुज्जू कुरेशी.
हां.
9284796460.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही या दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. जोड जोड आहे मस्त, कामाची गॅरंटी, कामाची मारण्याची.
तुला आम्ही मग वापस म्हणालो खरे.
सौदा चालू आहे बघू शकता.
किती सांगायले?
65,000.
65,000 का? बरं, दाताला कसं आहे?
दाताला नेमका यायला जाता.
बरं बरं. कामाला?
सगळ्या कामाला उभा राहून आणायचं.
बरं.
सगळी गॅरंटी मारायची.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, फुल गॅरंटी आहे, फुल गॅरंटीचा बैल आहे. आणि दावणीला याच्या 4-5 जोड्या येतात, तर फुल गॅरंटीच्या आहेत आणि तब्येतीने एकदम खतरनाक आहे जोड्या. तुमचं नाव नंबर सांगा एकदा.
वसंत घोरपडे.
हां.
9975887512, धानोरा.
आपल्याकडे किती जोड्या आहेत सध्या बाजारामध्ये?
सध्या 3 जोड्या आहेत.
3 जोड्या आहेत का?
हो, सगळे गॅरंटी ना.
सगळ्या गॅरंटी आहे.
सगळ्या गॅरंटीची.
तर बघू शकता यांच्या जोड्या. ही एक जोडी आहे, ही एक जोडी आहे. बघू शकता दादाची जोडी.
गॅरंटी
1,25,000 या जोडीची किंमत सांगितली होती त्यांनी.
बोला जरा.
आणि या जोडीची 1,40,000 म्हणाले. सांगायच्या किमती येतात, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल, काय विषय नाही. बघू शकता तुम्ही, 6-6 जाती येते. बाया किती सांगायला किंमत याची होय? 65,000 का? बघू शकता शेतकऱ्याचा जोड आहे, 65,000 किंमत सांगायला आणि लहान मापामध्ये आहे मस्त. हो, दाताला आलेले आहे काय? दाते आलेले आहे कामाला? फुल गॅरंटी कामाची. बरं बरं, तुमचं नाव नंबर सांगता का?
पंढरीनाथ त्र्यंबकराव ससे, पाचेगाव.
हां.
मोबाईल नंबर 8999086269.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता.
जाताना नाही बनवायचे असले तर आताच बनवून घ्या, आमच्या हाताने नाही, कोणाच्याही हाताने बनवून घ्या.
दादा किती सांगायला जोडीची आहे?
95.
95 का? बरं, बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बैल जोड आहे. 95,000 किंमत सांगायला येतं आणि एक रंगी एक शिंगी आहे. दाताला आलेले आहेत का?
नाही, 4 आणि 6.
नाही का? बरं, बघू शकता, एक 4 दाती एक 6 दाती. कामाची फुल गॅरंटी, कामाची मारण्याची फुल गॅरंटी. तर जोड बघू शकता तुम्ही, एकदम हायटेड आहे, क्वालिटीचा जोड आहे मस्त. जोड जोड आहे मस्त, बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीचा जोड आहे. शेतकऱ्याचा आहे पुन्हा.
तुमचं नाव नंबर सांगा ना.
योगेश परमेश्वर ससे, पाचेगाव.
हां.
नंबर 9022734244.
तर बघू शकता मित्रांनो, किंमत किती म्हणले?
95.
95, 95,000 किंमत सांगायलेत. कामाची मारण्याची फुल गॅरंटी आहे. एक चार दात आहे, एक सहा दात आहे आणि एक एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे, बघू शकता तुम्ही. आणि ज्यांना कोणाला घ्यायचा असेल, दादाचा आपण नंबर दिलेला आहे, तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. सिंगल गोर आहे, गोऱ्याची.
आपल्या देऊन टाक, जाऊ दे.
किती सांगाल दादा?
का सब काम पक्का आहे.
किती सांगाल दादा जोडीचे? या जोडीचे किती सांगाल?
जोडी 85 पाहिजे दादा.
बरं. 85 का? बघू शकता, 85,000 रुपये किंमत सांगायलेत आणि गावरानमध्ये जोड आहे, बघू शकता, व्यापाऱ्याचा आहे. तर बघू शकता, सौदा चालू आहे इकडे.
हात मारून द्या, हात मारून द्या आता. आता हात मारा पाहिजे तुम्ही आता. आता हात मारा फक्त, मारा हाताला. आता हात मारा.
पैसे इतके वाढले, खसखस
काय वाढणार नाही. 100 पण वाढणार नाही तुम्हाला. द्यायचं द्या का देऊ?
500 वर इथे.
100 पण वाढणार देऊ का?
500 घ्यायचा का नाही?
मी कामाला 100 पण वाढणार तुम्हाला. द्यायचं का नाही? द्यायचं का बैल?
100 500.
द्यायचं का? पाणी करून घेऊ नका. द्यायचं का तुम्हाला?
500 वर द्या.
द्यायचा द्या नका देऊ.
मोठं मोठं.
होत नाही.
हार हार माझा करा.
मला काय 10,000
द्या, हार माझा करा. मारा.
60ला भरती, 1 रुपया वर होत नाही, काय नाही. द्यायचं द्या नका देऊ.
60,000ला मागणी होईल, बघू शकता तुम्ही.
द्यायचं असलं द्या नका देऊ. द्या ठोका, जा. ठोका जा, हार मध्ये करा, जा. काहीच वर जाणार नका.
नका भाऊ. मला 1500 रुपये नाही गेले काय नको बांध.
एवढी किंमत तेवढी काय हो? चला.
अरे मोल आहे माणसाचं आहे मोल, पण ढोर कोणत्या ढोराचं मोल करणार ना, माणसाला काय करतो?
एवढी कुठे किंमत असते माझा?
काय? अरे ढोर बघतो का मला नको बघू.
<laughs>
ए राजू, राजू, ए, ए, तू 1000 रुपयासाठी पळायला 1500 रुपये बचत नाही म्हणलं काय आला धंदा काय करू? नुसतं वर नुसता गाडी लावून काय नाही काय नाही.
मर्द पाहिजे घेणारा, मर्द पाहिजे.
बघा ना, नगदी सगळे रुपयानं बैल द्या.
सगळं झालं आहे तर खाणारा पाहिजे आता.
60ला मागायले फक्त 1000 रुपयामुळे सौदा हे झाले आहे, बघू शकता तुम्ही. 61 म्हणाले तर त्याने 60ला मागितले.
मजा करके ले ले, अभी ले ले, ठोक दे हाउर.
किती झाला रे सौदा?
क्या
सौदा किती झाला?
तूने लिया दूसरे ले हाल डाल दिया तू. माहिती ना तुला यार.
71ला झाला. हा, 1.10ला. बर, बघू शकता 1,10,000ला झाला. दाताला कसं आहे?
गॅरंटी कोण द्यायला? रुपया दिल्या रुपयावर.
बरं बरं
वडा रामभाऊ याचा वडून दाखवा पहिला. चिन्ह बाकडं म्हणतात याला.
गावात आता समजा जातात.
चांगला हिरो काढायचा नाही वा मग याला दिले नदीम आमच्या संदीप शेठला दिले.
बरं बरं.
हा, एक आठला.
गावात जात नाही तर गावात जात नाही तर बैल बुजाडत असतात. एखाद्या डुकर आलं, काही आलं, होय बरोबर आहे का नाही? खेडेगाव आहे इथं. मग माणूस काही नखरे लावतोय, बैल जाईत नाही, बैल बुजाडत नाही, घरी गेल्या बैल कटणे लावतात. हा, कटणे लावतात. आता न्या बाजारात हिंडवा गावात. हा.
तर बघू शकता मित्रांनो, सौदा झालेला आहे 1,08,000ला. तर बोरीला बाजार मस्त भरतो याचा. गावरान बैला येतात, शेतकऱ्याचे जास्त जोडे असतात. तर आपल्या चॅनलवर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.